आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पालम शहरात मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी फोडले ATM machine. Palam शहरातील गंगाखेड रोडवरील शिवनेरी कॉलेजजवळ असलेल्या SBI बँकेचे ATM अज्ञात चोरट्यांनी आज दिनांक 2 फेब्रुवारी रविवारच्या पहाटे 3 वाजेच्या सुमारास गॅस कटरच्या सहाय्याने ATM तोडून आतील रक्कम लंपास केली आहे. या घटनेने पालम शहरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, पोलीस निरीक्षक सुरेश थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक RK Munde यांनी पाहणी केली. सदरील ATM फोडण्या अगोदर चोरट्यांनी प्रवेशद्वाराजवळील CCTV कॅमेऱ्यावर काळा कलरचा स्प्रे मारल्याचे आढळून आले. दरम्यान ATM फोडण्याच्या एक दिवस अगोदर ATMमध्ये 25 लाख रुपयांची कॅश भरण्यात आली होती, परंतु चोरट्यांनी किती रकमेवर डल्ला मारला याची पूर्ण माहिती मिळू शकली नाही. ATMमधील 17 ते 18 लाख रुपये चोरून नेल्याचा अंदाज आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पालम पोलीस करीत आहे. गंगाखेड परळी रस्त्यावर कारच्या अपघातात एकाचा मृत्यू. भरधाव वेगातील कार पलटी झाल्याने एक जण जागीच मृत्यू तर दोघे किरकोळ जखमी झाल्याची घटना आज दिनांक 2 फेब्रुवारी रविवार रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास गंगाखेड परळी रस्त्यावर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर घडली. नागोराव कडाजी दंडवते असे मयत इसमाचे नाव आहे. परळी रस्त्याने गंगाखेड शहराकडे भरधाव वेगात येणारी कार क्रमांक MA 43 D 9691 ही गंगाखेड शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर सुरवाडी पाटी परिसरात येताच चालकाला डुलकी लागल्याने रस्त्याच्या कडेला गेली. 5 पलट्या घेत कार अपघातग्रस्त झाली. याच मार्गावर रात्र गस्तीवर असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस नाईक सुग्रीव सावंत यांनी घटनास्थळी धाव घेत रस्त्यावरून ये जा करणारी वाहने थांबवत त्यातील प्रवाशांच्या मदतीने पलटी झालेली कार उभी करून जखमींना बाहेर काढून खासगी रुग्णवाहिकेद्वारे चालक रावण भालेराव, 108चे चालक विष्णू होरे यांच्या वाहनातून नागोराव कडाजी दंडवते वय वर्ष 50, राधाकिशन कडाजी दंडवते वय वर्ष 40 राहणार महातापुरी व मुंजाजी कारभारी आडसे वय 39 वर्ष राहणार शेडगाव तालुका सोनपेठ यांना उपचारासाठी गंगाखेड शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिल्पा टाके, प्रचारिका सुमेध नागरगोजे, अंकिता कदम, गोविंद वडजे आदींनी त्यांच्यावर प्रथमोपचार करून नागोराव कोडाजी दंडवते वय 49 वर्ष राहणार महातापुरी तालुका गंगाखेड यांना मृत घोषित केले. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते गोसावी समाज मेळाव्याचे उद्घाटन. दशनाम युवक प्रतिष्ठानच्या वतीने दशनाम गोसावी समाजाच्या मेळाव्याचे आयोजन परभणी शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात करण्यात आले. मेळाव्याचे उद्घाटन आज दिनांक 2 फेब्रुवारी रविवार रोजी दुपारी 1 वाजता आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल पुरी तर प्रमुख पाहुणे म्हणून PL Bharti, Vasant Giri, doctor Vivek Navandar, Yogesh Ban, Ganesh Puri, doctor Sanjay Puri, Suraj Giri यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी दशनाम युवक प्रतिष्ठानचे अध्यक्ष स्वप्नील भारती, संदीप गिरी, रामेश्वर भारती, श्याम गिरी, सुरेश पुरी, निलेश पुरी व सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. डोक्यावर तबक घेऊन नतिशा माथुर यांनी काढला मानाचा संदल. परभणी शहरातील सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यद शहा तुराबुल हक दर्गा यांच्या उरुसाची सुरुवात झाली असून आज दिनांक 2 फेब्रुवारी रविवार रोजी दुपारी 12:30 वाजता परभणी शहरातील जिल्हा परिषद यांत्रिकी विभाग येथून जिल्हा परिषद वाहन चालक आणि यांत्रिकी कर्मचारी संघटनेच्या वतीने मानाचा संदल काढण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी डोक्यावर तबक घेऊन संदलला सुरुवात केली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप भोसीकर, जीवन बेनीवाल, पंडित रेवणवार, RM Pawar, Revanwar Appa, Rohidas Shingare यांच्यासह जिल्हा परिषद वाहनचालक व यांत्रिकी कर्मचारी संघटनेचे सदस्य संदलमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेख समीर भैया यांच्या वतीने टीम इलेव्हनचा सत्कार. मानवत शहरातील वार्ड क्रमांक 6मध्ये टीम इलेव्हनने 2 दिवसीय टुर्नामेंटमध्ये प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल शेख समीर भैया यांच्या वतीने टीम इलेव्हनचा सत्कार आज दिनांक 2 फेब्रुवारी रविवार रोजी करण्यात आला. यावेळी शेख समीर भैया, मुजाहिद फारुखी, सादेक बागबान, पत्रकार शेख रियाजभाई यांच्यासह टीम इलेव्हनचे खेळाडू कप्तान शोएब कुरेशी, मुसावीर शेख, फैजान राज, शाकिब बेग, शेख उमर, तजम्मुल बागबान, हुजैब बागबान, खालेक कुरेशी, कैफ कुरेशी, शादाब कुरेशी, अफवान बागबानसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. सेलू आयुर्विमा शाखेतील अजय पुंडलिक यांच्या सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. सेलू शहरातील भारतीय आयुर्विमा महामंडळाचे कर्मचारी अजय पुंडलिक उच्च श्रेणी सहाय्यक 34 वर्ष 11 महिने प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. याबद्दल अजय पुंडलिक यांचा निरोप सेवा गौरव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी योगेश जायभाय, प्रभाकर भांडवले, शेख शमशुद्दीन, भास्कर हिप्परगे, शिवाजी आघाव, श्रीकृष्ण बोराळे, अजय पुंडलिक, भाऊसाहेब ठोंबरे, मन्मथ देवडे, संपत पंडित यांनी त्यांच्या कार्यविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊसाहेब ठोंबरे, शाखा प्रबंधक, प्रमुख अतिथी योगेश जायभाय होते. अजय पुंडलिक यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. नागेश पुराणिक, सुभाष राठोड, समीर थोरात, रामा धोत्रे, श्रीकृष्ण बोराडे, भालचंद्र बर्डे, अमर पाटील, प्रदीप कानकाटे, शिवशांत काडे, नामदेव मुंढे, राजकुमार नायकवाडे, संजय मनियार, बाबासाहेब जगदाळे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सत्कार कार्यक्रमात आयुर्विमा सेलू शाखेतील कर्मचारी, अधिकारी, विकास अधिकारी व विमा प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकांनी आपल्या पाल्यांना मोबाईलपासून दूर ठेवावे. शेख महमूद सर. प्रत्येक मातेचे स्वप्न असते त्यांचे मुले शिकून मोठे डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उद्योगपती व्हावे. हे स्वप्नपूर्तीसाठी प्रत्येक मातेने आपल्या पाल्याला लहानपणापासूनच सुयोग्य संस्कार करावे. त्यांना मोबाईल स्क्रीनपासून दूर ठेवावे. त्यांच्या बौद्धिक व शारीरिक विकासासाठी जंक फूडपासून दूर ठेवावे व हेल्दी फूड खाऊ घालावे. आपला पाल्य मोठे पदावर जाण्यासोबतच त्यांच्या वर्तनात माणुसकी रुजवावी, असे प्रतिपादन अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे उपाध्यक्ष शेख महमूद सर यांनी केले. The mothers pre primary स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून सर बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लेखिका जयश्री सोनेकर madam, Alfalah education and welfare सोसायटीचे अध्यक्ष, वीज वितरण कंपनी जालन्याचे कार्यकारी अभियंता अनिस कुरेशी, पत्रकार पठाण निसार, शेख मौजम आदी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत the mothers pre primary स्कूलचे संचालक, युवा उद्योजक इम्रान कुरेशी, प्राचार्य स्वाती नावाडे मॅडम यांनी केले. या प्रसंगी विविध स्पर्धेत यशस्वी विद्यार्थी व पालकांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिके वाटप करण्यात आली. चिमुकल्यांच्या रंगारंग कार्यक्रमाने पालक व प्रेक्षकांना मोहित केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.